प्रधान डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम यांच्यात वाराणसी इथं द्विपक्षीय चर्चा. उभय देशातल्या सहकार्याच्या विविध विषयांवर व्यापक विचारविनिमय. पंतप्रधान करणार उत्तराखंडच्या पूरस्थितीची पाहणी, उच्चस्तरीय बैठकीत घेणार नुकसानीची माहिती. भारतीय संरक्षण दलातल्या महिला अधिकाऱ्यांच्या विश्व परिक्रमा प्रवासाला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दूरस्थ पद्धतीनं हिरवा झेंडा दाखवून केलं रवाना. नेपाळमधल्या अराजक स्थितीमुळे तात्पुरती बंद झालेली एअर इंडिया आणि इंडिगोची भारत नेपाळ हवाई सेवा पुन्हा सुरू. नेपाळमध्ये अडकलेल्या राज्यातल्या पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी राज्य सरकारचे युद्धपातळीवर प्रयत्न. राज्य शासन नेपाळमधल्या भारतीय दूतावासाच्या संपर्कात. दिल्ली पोलिसांनी केलेल्या कारवाईत पाक पुरस्कृत दहशतवादी मॉड्यूलमधील संबंध उघड. विशेष पथकाचे आजही विविध राज्यात छापे, 3 संशयितांना अटक. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे समर्थक आणि उजव्या विचारसरणीचे राजकीय कार्यकर्ते चार्ली कर्क यांची भर सभेत हत्या. इंग्लंड इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या नुपूरनं गाठली उपांत्य फेरी, देशासाठी पहिलं पदक केलं निश्चित. आणि आशिया करंडक क्रिकेट स्पर्धेत भारतानं संयुक्त अरब अमिरातीचा 9 गडी राखून केला पराभव. भारतीय संघाचा पुढचा सामना पाकिस्तान विरुद्ध. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं.